आषाढ स्पेशल आज आपण पापलेटचं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आज आपण पापलेटचं भरीत कोळंबी स्टफ करून टाकणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पापलेटचं भरीत बनवण्यासाठी इथे मी एक पापलेट घेतलेला आहे, त्याला कापून घेतलाय आणि त्याचा असं एक पॉकेट तयार करून घेतलेला आहे, म्हणजे खण तयार करून घेतलाय. बघू शकता, तुम्हाला घरी असा खण तयार करता येत नसेल तर तुम्ही कोळीण मावशीकडून तयार करून घ्या. आणि वरती असे काप करून घेतलेले आहेत, म्हणजेच कट मारून घेतलेले आहेत, जेणेकरून जो आपला मसाला असेल तो सगळा आतपर्यंत शिरून जाईल. आणि स्टफिंगसाठी मी इथे कोळंबी घेतलेली आहे, ती आपण साफ करून घेणार आहोत. हिरव्या चटणीसाठी इथे आपण लसूण घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतले आणि भरीतमध्ये आपण काजू टाकून भरीत बनवणार आहोत आज. काही मसाले घ्यायचे आहेत, घरातला आपला आगरी कोळी मसाला आहे, हळद, मीठ आणि गरम मसाला. सर्वप्रथम आपण कोळंबी साफ करून घेऊयात. कोळंबी साफ करून घ्यायची व्यवस्थित. कोळंबीचे हे डोके आहेत ते काढून घ्यायचे आहेत. कोळंबीच्या पाठीवर जो धागा असतो तो मी ऑलरेडी काढूनच ठेवलेला आहे सगळ्या कोळंबीचा. फक्त आता डोकी आणि शेपटीकडचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि कवर कवर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळ्या कोळंब्या साफ करून घेते. पापलेटही आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कोळंबी साफ अशी क्लीन करून घेतली आपण मस्त आणि धुवून घेतले तीन चार पाण्यात. आता आपण ही जे बारीक बारीक पीस करून घ्यायचे आहेत कोळंबीचे, जेणेकरून आपल्याला ते भरीतमध्ये वापरता येतील. असे बारीक साईजचे पीस करून घ्यायचे आहेत कोळंबीचे. सगळी कोळंबी मी अशी बारीक बारीक कापून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण थोडं कोकम आगळ आहोत, मीठ घेतोय चवीनुसार, हळद घेणार आहोत. घरातला आगरी कोळी मसाला आहे तो घ्यायचा आहे, अगदी थोडा थोडा गरम मसाला घेतो.
व्यवस्थित सगळे मसाले मिक्सअप करायचे आहेत. कोळंबीला आपण सगळे मसाले आणि कोकम आगळ लावून घेतलेला आहे. ते आता दहा मिनिटांसाठी आपण ठेवून देऊयात, म्हणजे चांगले मसाले मुरतील ह्याच्यात. आता आपण इथे पापलेटला कोकम आगळ आणि मीठ लावून घेऊयात. चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ह्या ज्या गॅपा आपण बनवलेत ना, कट मारले, त्यातही मीठ घाला. आणि हा जो पॉकेट आपण तयार केलाय त्यातही मीठ लावून घेतोय. कोकम आगळ लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबू पिळून घेऊ शकता. कोकम आगळने काय होतं की वैस वास येत नाही आणि चवीलाही खूप छान लागतं. इथे आपण हिरवी चटणी वाटून घेतलेली आहे. लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतल्या होत्या. आता अर्धी चटणी आपण पापलेटला लावणार आहोत आणि अर्धी आपण कोळंबी फ्रायसाठी वापरणार आहोत. इथे आपण भरीत बनवायची तयारी करतोय. त्यासाठी मी इथे स्मॉल साईज कांदा चिरून घेतलेला आहे बारीक आणि स्मॉल साईज एक टोमॅटो घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण तेल घालून घेऊया. कांदा टाकून घेऊया. लगेच टोमॅटोही टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे तेलात. कांदा आणि टोमॅटो मऊ पडला की नंतर आपण लसूण अद्रकची जी पेस्ट बनवली आहे ती टाकून घेऊया. आता ही हिरवी चटणी जी बनवली आहे ती आपण पापलेटला लावून घेतोय. पापलेटला हे जी कट मारलेले आहेत ना त्यामध्ये चटणी भरून घेऊयात. ही हळद लावून घ्यायची आहे दोन्ही साईडून. मसाला लावून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित ह्या ज्या गॅप आपण केले आहेत म्हणजे कट मारून घेतलाय त्यातही व्यवस्थित गेला पाहिजे.
कांदा टोमॅटो छान असा मऊ झालाय. आता आपण अद्रक लसूणची चटणी तयार केली होती ती घालून घेऊया. पुन्हा अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. कांदा लसूण टोमॅटो आणि हिरव्या मिरचीची जी आपण पेस्ट तयार केली होती ती छान अशी परतून झाली. आता आपण हे कोळंबीचं मॅरिनेशन तयार करून ठेवलं होतं ते टाकून घेऊया. आपल्याला यात पाणी नाही घालायचं आहे, असं सुकीच आपल्याला ही भाजी बनवायची आहे. आणि हे स्टफिंग आपण पापलेटमध्ये भरणार आहोत, त्यामुळे आपल्याला हे कोरडं कोरडंच तयार करायचं आहे. हा कोळंबीचा मसाला आपण तयार केलाय तो छान असा परतून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवायचं आहे की कोळंबी आपली लगेच शिजणार आहे, कारण कोळंबी शिजायला काही वेळ लागत नाही. एक्स्ट्रा क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण इथे रवा घेतलेला आहे. आता आपण यात काही मसाले घालून घ्यायचे आहेत. घ्यायचे आहे थोडं मीठ घेणार आहोत आणि अर्धा चम्मच माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे तो घ्यायचा आहे. अगदी थोडा गरम मसाला घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे बाहेरचं जे आपलं क्रिस्पी कोटिंग असणार आहे रव्याचं ते सुद्धा चवदार लागेल. पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून पाहतोय, कोळंबी छान शिजलेली आहे. आता आपण त्यात हे काजू चॉप केले ते घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, काजू पिस्ताही घेऊ शकता, बदाम घेऊ शकता. पुन्हा एकदा पाच मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवायचं आहे की आपला हा मसाला, कोळंबीचा मसाला जो आपण बनवला स्टफिंगसाठी तो रेडी होऊन जाईल. पाच मिनिटानंतर आपण झाकण खोलून पाहतोय, इथे आपलं कोळंबीचं स्टफिंग रेडी झालेलं आहे. छान असं सुकं सुकं बनवायचं आहे, ओलं नाही बनवायचंय, कारण आपल्याला हे पापलेटमध्ये स्टफ करायचं आहे ना. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेतलाय. आता हे स्टफिंग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण ते पापलेटमध्ये भरणार आहोत ना. स्टफिंग आता हे आपलं थंड झालेलं आहे. आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया.
कोथिंबीर या स्टफिंगमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हे स्टफिंग लगेच आपण या पापलेटमध्ये भरून घेणार आहोत. पापलेटमध्ये आपण जे पॉकेट बनवलंय त्यात व्यवस्थित असं खोचून खोचून हे स्टफिंग भरा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात कोळंबीचं स्टफिंग करून भरू शकता किंवा जवळ्याचं भरू शकता किंवा ओल्या नारळाचं स्टफिंगही करून भरू शकता. आता हे पापलेट आपण भरलेलं आहे ते रव्यामध्ये आपण डीप करून घेऊयात. रवा व्यवस्थित सगळीकडे लागला पाहिजे याची काळजी घ्या. भरीत आपण स्टफ करून घेतलंय आणि रवा मसाला व्यवस्थित लावून घेतलाय एक्स्ट्रा क्रिस्पीनेससाठी. आता आपण तो फ्राय करूयात. तेल घालून घ्यायचं आहे गरजेनुसार. पापलेट अलगद असा सोडून द्यायचा आहे. याचा फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेला आहे. आपलं पापलेट दोन्ही साईडून छान असं क्रिस्पी शिजून निघाले. पुन्हा एकदा पलटी करायचं आहे. दोन्हीकडून आपलं पापलेट छान क्रिस्पी झालंय. आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण बंद करून घेणार आहोत. आजचा माझा पापलेट भरीतचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि Daryachi Nakhvin या परिवाराचा हिस्सा व्हा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.